देशातील कोट्यवधी जनतेचा पालनकर्ता असणारा शेतकरी सध्या सर्वच बाजूंनी मोठ्या संकटात आहे. शासनकर्त्यांच्या धरसोड वृत्तीमुळं सध्या शेती आणि शेतकऱ्यांसमोर अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत, असं प्रतिपादन ज्येष्ठ समीक्षक प्राध्यापक इंद्रजित भालेराव यांनी केलं. महात्मा फुले स्मृतिदिनानिमित्त आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. स्त्री शिक्षणाचे प्रणेते महात्मा jotiba फुले यांचा स्मृतिदिन शुक्रवारी विविध कार्यक्रम आणि उपक्रमांनी संपन्न झाला. या स्मृतिदिनाचं औचित्य साधून राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं शुक्रवारी ज्येष्ठ समीक्षक प्राध्यापक इंद्रजित भालेराव यांचं व्याख्यान झालं. भारतीय शेती संस्कृती आणि महात्मा jotiba फुले हा त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता. व्याख्यानमालेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार होते. यावेळी बोलताना इंद्रजित भालेराव यांनी सध्याच्या शेती आणि शेतकरी यांच्या परिस्थितीवर भाष्य केलं. आपल्या देशातील शेतीला हजारो वर्षांची गौरवशाली परंपरा आहे. आपला देश कृषीप्रधान म्हणून ओळखला जातो. तरीही शेती उत्पादनाला अपेक्षित भाव मिळत नाही. शेतीपूरक उद्योगधंद्यांना चालना मिळत नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. संरक्षण खर्चाप्रमाणेच अर्थसंकल्पात शेती क्षेत्रासाठी भरीव आर्थिक तरतूद झाली पाहिजे, अशी अपेक्षा प्राध्यापक भालेराव यांनी व्यक्त केली. अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक जयसिंगराव पवार यांनी शासन शेतकऱ्यांसाठी विविध घोषणा करतं, पण त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे होत नाही. गावोगावी शीतगृह उभारण्याची घोषणा केवळ कागदावरच आहे, असं मत व्यक्त केलं. यावेळी डॉक्टर रणजित शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.